हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ असा आहे की अक्षय तृतीया या दिवशी स्त्रियांनी करा ही 9 कामे, वर्षभर घरात येईल अक्षय संपत्ती, त्याविषयी मी थोडक्यात माहिती सांगणार आहे. चला तर मग वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊया. 10 मे 2024 वार शुक्रवार रोजी आलेले आहे आणि या दिवशी आला आहे अक्षय तृतीया. हा सगळ्यात महत्त्वाचा पवित्र असा सण, हा वर्षातील सर्वात पवित्र सण आहे. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णुदेव आणि माता लक्ष्मीची विशेष अशी सेवा केली जात असते आणि या दिवशी केलेल्या पूजेमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा कायम अखंड वास राहावा आणि लक्ष्मीचा आपल्या सर्व कुटुंबावरती आशीर्वाद राहावा असे आपल्याला सर्वांनाच वाटत असते. तर बघा, आता या दिवशी आपल्याला घरामध्ये घरातील गृहलक्ष्मीने कोणती कामे करायची आहे, म्हणजे की असे अगदी छोटे छोटे कोणते उपाय करायचे आहे की त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होऊन तिचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावरती राहील. असे छोटे छोटे उपाय केल्याने आपल्या घरामध्ये कायम बरकत येत राहील, माता लक्ष्मी कायम प्रसन्न राहते. तसेच अक्षय तृतीयेला कोणते छोटे छोटे उपाय करायचे आहेत ते मी तुम्हाला या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तुमच्यासोबत आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ नवीन बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. समोर जे बेल आयकॉनचं बटन दिसते तिथे क्लिक करून ऑल ऑप्शनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा येणाऱ्या सर्व व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर सर्वात महत्त्वाची पहिली गोष्ट, या दिवशी आपल्या घरामधील गृहलक्ष्मीने सकाळी लवकर लवकर सूर्योदयापूर्वीच उठायचं आहे आणि उठल्याबरोबर आपल्या घराच्या समोरील अंगणात झाडून स्वच्छ करायचं आहे. अंगण आपल्याला झाडून स्वच्छ करायचं आहे. अंगणामध्ये पाणी शिंपडायचं आहे. त्यामुळे रात्रभर आपल्या घराच्या उंबऱ्यावर जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती ऊर्जा आपण घरामध्ये येण्यापासून थांबवू शकतो. सकाळी लवकर उठल्यामुळे दिवसाची सुरुवात ही प्रसन्न होते आणि आपला दिवस देखील खूप छान आनंदात जात असतो. या दिवशी हा छोटा उपाय करून आपण आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा घालवू शकतो.
तर त्यामुळे आपल्या घरात आनंदाचे आणि सुख समाधानी असे वातावरण निर्माण होते आणि आपल्याला सुद्धा घरामध्ये खूप छान प्रसन्न वाटत असतं. तर दुसरी गोष्ट, मुख्य मेन दरवाजा जो आहे त्या दरवाजाच्या समोर सुंदर अशी रांगोळी आपल्याला काढायची आहे. रांगोळी हे शुभ चिन्ह आहे. दारासमोर रांगोळी काढल्यामुळे वातावरण प्रसन्न राहते, त्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा कायम वास राहतो. तसेच रांगोळीमुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होऊन जाते. त्यामुळे पूर्वीपासून जेव्हा सण असेल तेव्हा रांगोळी काढण्याची प्रथा ही आणि छोटी का होईना रोज आपल्या दारासमोर रोजच्या रोज रांगोळी ही अवश्य काढावीच. आता तिसरी गोष्ट म्हणजे तसेच आपल्या घराच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करावं. आपल्या घराचा जो उंबरठा असतो त्यावरती हळद आणि गोमूत्र मिक्स करून त्यामध्ये गुलाबजल टाकून हळदीचे लेपन करायचे आहे. तर बघा, या दिवशी हळदीचं लेपन केल्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास कायम राहतो, तसेच नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन जाते. जर का आपल्याकडे गोमूत्र नसेल तर त्यामध्ये गंगाजल मिक्स करून सुद्धा हळदीचे लेपन आपण आपल्या घराच्या उंबरठ्यावर करायचं आहे. तर आता बघा, हे तुम्ही दर गुरुवार आणि अमावस्या पौर्णिमा सुद्धा हे हळदीचं लेपन या दिवशी सुद्धा करू शकता. त्यामुळे आपल्या घरामध्ये बरकत निर्माण होईल, घरात सुख शांती समृद्धी येईल. हे छोटे छोटे उपाय आहेत, पण हे उपाय केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होते. एक चमचा हळद, त्यामध्ये थोडासा गोमूत्र मिक्स करून त्याचा लेप तयार करायचा आहे आणि हा लेप आपल्या उंबरठ्यावर लावायचा आहे. त्यानंतर माता लक्ष्मीची पावलं काढून त्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि धूपदीप लावून उंबरठ्याची पूजा करून घ्यायची आहे. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण राहील आणि माता लक्ष्मीचा वास हा कायम टिकून राहील. आता चौथी गोष्ट म्हणजे अक्षय तृतीया या शुभ दिवशी आपल्या घराचा जो मेन दरवाजा आहे तो स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचा आहे आणि त्यावरती हळद आणि कुंकू एकत्र मिक्स करून स्वस्तिक काढायचं आहे आणि मुख्य दरवाजाची देखील या दिवशी तुम्हाला पूजा करायची आहे, कारण माता लक्ष्मी ही आपल्या या दरवाजातूनच घरामध्ये प्रवेश करत असते. त्यामुळे या दरवाजावर स्वस्तिक काढून या दिवशी आपण माता लक्ष्मीचे स्वागत करायचं आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी येईल आणि घरात बरकत वाढायला सुरुवात होईल. समोरची गोष्ट म्हणजे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया या शुभ दिवशी महिलांनी आपला मेन दरवाजावरती आंब्याच्या पानांचे तोरण आवर्जून लावायचं आहे.
यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येत असते. दरवाजावरती आंब्याच्या पानांचे तोरण लावल्यामुळे घरात आनंद, शांती आणि सुख समृद्धी येते. असा विश्वास आहे की दारावरचे आंब्याचे तोरण आपल्या घरामधील आर्थिक समस्या दूर करत असते. होणारी सकारात्मक ऊर्जा माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये यायला आकर्षित करत असते. समोरची सहावी गोष्ट तर आता अक्षय तृतीयेच्या दिवशी घरातील फरशी पुसताना त्या पाण्यामध्ये थोडे खडे मीठ आणि चिमूटभर हळद टाकून फरशी पुसून घ्यायची आहे. यामुळे घरातील एखाद्या कोपऱ्यामध्ये जर का नकारात्मक ऊर्जा असेल तर ती मीठ हे मुळातच नकारात्मक गोष्टी शोषून घेण्याचं काम करत असतं. तर त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी जर आपण खडे मीठ टाकून फरशी पुसली तर घरामधील प्रत्येक कानाकोपऱ्यातून नकारात्मक ऊर्जा आहे ती नष्ट होऊन जाईल आणि घरात आनंदाचे आणि सकारात्मकतेचे वातावरण निर्माण होईल. आता समोरची सातवी गोष्ट म्हणजे तसेच देवपूजा करताना अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी देवतांना पंचामृताने स्नान घालावं. ज्यांना पंचामृत शक्य नसेल त्यांनी किमान कच्च्या दुधाने तरी स्नान घालावं. आणि तुम्हाला जर देव स्वच्छ करायचे झालं तर अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही देव सुद्धा स्वच्छ करू शकता. कारण आपण जेव्हा पंचामृत अंगावरती टाकतो, देवांना स्नान घालतो, तेव्हा देव त्या पंचामृताने स्वच्छ होतात. थोडंसं कोमट पाणी घेऊन आपल्याला देव स्वच्छ हाताने असे चोळून धुवून घेतले की एकदम असे चकचक निघतात देव. पूजा केल्याने आपलं घर पवित्र राहतं आणि तसेच मनशांती मिळते, सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होत जातात. आठवी गोष्ट म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी तुळशी मातेची पूजा करावी. तुळशी मातेला जल, हळद, कुंकू, फूल, अक्षदा वाहून पूजा करावी. शक्य झालं तर तुपाचा दिवा लावावा. हिंदू धर्मामध्ये तुळशीची सकाळ संध्याकाळ पूजा करण्याला अत्यंत महत्त्व दिलं गेलं आहे. सकाळी तुळशी मातेला जल अर्पण करावं आणि संध्याकाळी तुळशी मातेजवळ शुद्ध तुपाचा दिवा लावावा. असं केल्यामुळे घरामध्ये नेहमी सुख समृद्धी आनंद कायम टिकून राहतो. आता नववी गोष्ट, अक्षय तृतीयेचा दिवस हा 3.5 मुहूर्तापैकी एक शुभ दिवस मानला जातो. या दिवशी सोने चांदी खरेदी करण्याला अत्यंत खूप महत्त्व आहे.
तसेच दान धर्मालाही खूप महत्त्व आहे. आजच्या दिवशी चैत्र गौर म्हणून माहेरी आलेल्या अन्नपूर्णा मातेची सासरी पाठवणी केली जाते. त्याचाच एक भाग म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी गॅस शेगडीची पूजा केली जात असते. गॅस शेगडीची पूजा ही माता अन्नपूर्णा देवीची सेवा आहे. आपल्याला आपल्या घरामध्ये कधीच धनधान्याची कमतरता भासू देत नसते. ती म्हणजे अग्नीची पूजा आहे, ज्याच्या कृपेमुळे आपल्याला रुचकर जेवणाची चव चाखायला मिळते. म्हणून गॅस शेगडीची स्वच्छ धुवून पुसून त्यावरती आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुलं वाहून शेगडीची पूजा आवर्जून करावी आणि माता अन्नपूर्णा स्तोत्र पठण करावं. अक्षय तृतीयेला कोणत्या गोष्टी करू नये हे आपण आता बघणार आहोत. तर आता बघा, अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या मनामध्ये कोणत्याच व्यक्तीविषयी वाईट भावना किंवा राग ठेवायचा नाही. आपलं मन स्वच्छ ठेवा. कोणावरही राग करण्याआधी 10 वेळा विचार करावा. कोणत्याही व्यक्तीविषयी कोणतीही वाईट भावना आपल्या मनामध्ये आली तर ती वाईट भावना मनात ठेवू नका, अन्यथा घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहत नाही असं समजण्यात येतं. त्यामुळे ही एक गोष्ट शक्यतो टाळावी असं सांगण्यात येतं. अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणालाही उधार पैसे देऊ नका. यामागे अशी भावना आहे की तुमच्या घरातली लक्ष्मी तुम्ही स्वतःहून दुसऱ्याच्या घरी वळवत आहात. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने किंवा सोन्याचे दागिने हरवणे सुद्धा अशुभ आहे. हे धनहानीचे लक्षण आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी धनहानी शुभ मानली जात नाही. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.